देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर परिसरात मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या व अधिकाऱ्यांच्या गाड्यांना बंदी करावी. यांच्यासोबत कमीत कमी पन्नास गाड्यांचा ताफा येत असतो. त्यामुळे भाविक भक्तांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. देवाच्या दारात सर्वांना समान न्याय असावा. येथील स्थानिकांच्या गाड्या सोडल्या जात नाहीत, परंतु मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या गाड्या सोडल्या जातात. हा प्रकार लवकरात लवकर न थांबल्यास व मंदिराजवळ गाड्या सोडणे बंद करावं, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा महर्षी वाल्मिकी संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिला आहे.
तुम्ही उभा राहा जरा.
माऊली, डाव्या बाजूला थांबा, थोडस आतमध्ये सरका. माऊली, डाव्या बाजूला चला, डाव्या बाजूला चला माऊली.
गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती अ, मंदिराजवळ आहोत. आता तुम्ही बघा, एका मंत्री महोदय आले आहेत. मंत्री महोदयाच्या सोबत कमीत कमी पन्नास पन्नास गाड्या आतमध्ये आल्यात आणि भाविकांना ह्याचा खूप त्रास होतोय. पण अधिकारी, मंत्री, त्यांचे पाहुणे रावळे सगळ्यांच्या गाड्या सोबत घेऊन अ, हजारो माणसाच्या अ, गर्दीत ती वाहनं आत घेऊन येतात. पण सर्वसामान्य पंढरपूरकर एखादी गाडी आत घेऊन आला आणि पूजा करायची म्हटलं तरी अधिकारी सोडत नाहीत. ही रोजचा त्रास झालाय. रोज कमीत कमी एक दोन आमदार, मंत्री, खासदार ह्यांची वर्दळ असते आणि ह्याच्यामुळं भाविकाला त्रास होतोय. त्यामुळं आमची मागणी आहे की मंदिर परिसरामध्ये कुठलंही वाहन, कुठल्याही मंत्र्याचं वाहन सोडू नये आणि चोपाळ्यातनंच त्यांनी चालत यावं असं आम्हाला वाटतं. त्यामुळं लवकरात लवकर ह्या मागणीचा विचार नाही केला तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.